नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी पुन्हा एकदा छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट अशी एका मिनिटात काढून होणारी मॅजिक रांगोळी पाहणार आहोत. हो, मॅजिक रांगोळी. रांगोळी म्हटलं म्हणजे वेळ काढूनच काढावी लागते, कारण रांगोळीसाठी खूप वेळ लागतो. आणि पटकन अशी रांगोळी काढायची असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. खूप छान छान असं कलेक्शन असणार आहे. हा एका exhibitionचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला ह्यातले साचे ऑर्डर करायचे असतील तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझं नाव दीपक रुपवते. माझं हे प्रोडक्ट आहे रांगोळीचं. आम्ही हे सर्व बनवतो. पुण्यामध्ये आमची फॅक्टरी आहे. माहीमला मी राहतो मुंबईमध्ये. हे तुम्हाला काय काय दाखवतं ते बघा. आता हे रांगोळीचं बघा, छोटीशी रांगोळी. एकदा आपण झटकायचं आणि असं आपटायचं. आपण काय करतो, असं असं करतो, त्यामुळे रांगोळी सांडते जास्त. एकदा झटका आणि असंच हात ठेवा, असंच मारा, हे तुटत नाही. ही लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मीची घराच्या आत पावला पावलाने झटपाट लगेच उड्या मारत मारत घरात येणार. असं वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपटा. ते आपल्याला ताटापुढे, पाटापुढे, देवापुढे, देवघरात, आतमध्ये, बाहेर कुठे काढ बसता रांगोळी तुटतही नाही. किती सोपं झालं, तुटणार नाही. असे दोन चार सहा डिझाईन, हे दोन डब्बे हे मी देतो दोनशे रुपयामध्ये. हा पूर्ण सेट येतो असा बॉक्समध्ये, दोनशे रुपयात सर्व येणार. आता याच्यापेक्षा मोठी बघा, फक्त ठेवायचं आणि असं फिरवायचं, फिरवलं की रंग येतात. ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं झालेलं आहे. याच्यामध्ये उलटं करायचं, दोन रंग टाकायचे बघा आतमध्ये, आतमध्ये एक आणि बाहेर एक, असे दोन रंग टाका. वेगळे वेगळे रंग वापरायची गरज नाही, नाहीतर फिरवताना मिक्स होणार. दोनच रंग लाईट आणि दोन रंग याच्यात डार्क, असंच फक्त टाकायचे. जाळी लावायची, वरच्यावर जाळी बदलता येते, कलर काढायची गरज नाही. हे फक्त ठेवायचं आणि फिरवायचं, रंग आले ठेवायचं आणि फिरवायचं, रांगोळी तयार. असं आपल्याला पटापट पटापट काढता येईल. लहान रांगोळी आपल्याला मोठी पण करता येईल. हे बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला मोठी पाहिजे, याच्यापेक्षा मोठी दाखवतो कशी ते. ठेवायचं फक्त समोरासमोर पकडा, असं फिरत नाही. त्याला समोर पकडून असं फिरवलं, कुठेही पकडा, समोर पकडा, समोर पकडून दोनदा फिरवलं रंग येतात तीन. फक्त समोर पकडून दोनदा फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं केलंय आपल्याकडे, शेजारी बघेपर्यंत उठून आपण लगेच घरात. इतकं सोपी रांगोळी तुम्हाला काढता येईल. असं तुम्हाला याला मोठं करायचं असेल तर याला आजूबाजूला फक्त असं फिरवत जा. हे बघा, फक्त असं फिरवत जा आजूबाजूला. की हे बघा, असं फक्त असं फिरवलं की रांगोळी आपली पटापट पटापट रांगोळी काढता येईल, मोठी रांगोळी करता येईल.
अच्छा.
हां, आपल्याला श-, पट्ट्यांची रांगोळी म्हणजे उंबरठ्यात काढायला पट्टी, एका हाताने पकडायचं, एका हाताने फक्त असं फिरवायचं. एक रंग गेला एकच रंग दिसणार, डबल रंग गेला दोन रंगाची रांगोळी आपल्याला काढता येईल. हे बघा, अशी सुंदर रांगोळी. याच्यामध्ये तुम्हाला कलर भरायचे असेल असे कलर भरा, छान दिसतात बघा. नंतर कोणालाच कळणार नाही तुम्ही कलर भरले कसे.
वेगळी काहीतरी रांगोळीमध्ये वेगळं काहीतरी आणलेलं आहे. त्याच्यात काय करायचं आहे, दोन डॉट दिलेले आहेत, डॉटवर असे डॉट पुन्हा ठेवायचे, खाली डार्क रंग टाकले, वरती लाईट रंग टाकायचे. या प्रकारे आपल्याला एकच रंग करायचा असेल एकच रंग करता येईल, दोन रंग करायचे असेल तर दोन रंग फिरवा, म्हणजे दोन रंगाची रांगोळी बघा खाली कलर कसे आले कुणालाच कळणार नाही.
वा, मॅजिक.
सुपर मॅजिक रांगोळ्या. या असे माझ्याकडे पंधरा डिझाईन्स आहेत, त्यापैकी कुठल्याही दोन घ्या, शंभर रुपयामध्ये दोन आहेत,
अच्छा, अशा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला इथे मिळतील आणि कुठलेही दोन घेतले तर शंभर रुपये.
शंभर रुपयाला.
ओके
हे तुम्ही घरी पण मागवू शकता, घरपर्यंत आम्ही पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवतो. तुम्हाला भारतामध्ये कुठे पाहिजे असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे हा nine zero eight two six seven three four six one. यामध्ये तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला घरपर्यंत डिलिव्हरी पाठवून देईल.
ओके.
हे बघा, हे शास्त्राच्या रांगोळ्या आहेत. शास्त्र सांगायला कोणाला घरी बोलवलं तर एक हजार एक रुपये पहिले दक्षिणा घेणार, त्याच्यानंतर याचं शास्त्र सांगणार आणि हे तुम्हाला दोनशे रुपयाला देणार, म्हणजे बाराशे रुपये पडणार. माझ्याकडून घ्या, मी तुम्हाला देतोय फक्त दीडशे रुपयामध्ये. हे आम्ही बनवतो स्वतः आणि आमचे म्हणजे आम्ही स्वतः बनवतो, स्वतः तुम्हाला शास्त्रात सगळं सांगतो, पैसे घेत नाही. याच्यामध्ये आता काय आहे, माझ्याकडे चार आहेत बघा. याला म्हणतात लक्ष्मीचं पाऊल, हे आपल्याला सहस्त्रदल कमळ, हे सरस्वती आणि तेहतीस गोपद्म. याचा अर्थ काय आहेत, ते का काढले जातात, कुठे काढले जातात आणि काय मिळतं आपल्याला, ते मी तुम्हाला सांगतो. आता लक्ष्मी पाऊल, लक्ष्मी सगळ्यांना पाहिजे, पण कुठली पाहिजे हे कोणालाच माहिती नाही, कारण लक्ष्मीचे करोडो रूप आहेत. तर करोडो रूपामधली एक रूप हे आहे, याला म्हणतात स्थिर लक्ष्मी. कारण प्रत्येक लक्ष्मीला म्हणतात चालती लक्ष्मी. तुम्ही किती पूजा करा, घरात येते, थांबत नाही, टिकत नाही, निघून जाते. कारण प्रत्येक जण पूजतं, त्यामुळे प्रत्येक घरात त्या लक्ष्मीला फिरावं लागतं. त्यासाठी हे एक रूप आम्ही शोधून काढलंय आणि बनवलेलं आहे. ते काय आहे, स्थिर लक्ष्मी. बघा याचे पहिलं क्लॅरिटी बघा किती छान आहे, ती क्लॅरिटी बघा किती छान आहे. एक एक टिपका, एक एक डॉट, एक एक सगळं काय क्लिअर आहे ना. हे अठरा चिन्हांची लक्ष्मी आहे. अठरा चिन्ह लक्ष्मीला एका ठिकाणी जास्त दिवस बसून ठेवतात. हे आपल्याला काय होतं, आपल्या कर्म म्हणजे काम, आपल्या जेवढी मेहनत असेल, चांगली असेल तर आपल्याला वैभव मिळण्यास मदत होते. नाही तर आपल्या कामामध्ये काय ना काही चुका होतात, तेवढं वैभव आपलंच लांबलं जातं. मिळणार वैभव पण लांबलं जातं, कमी मिळतं, कोणाला जास्त मिळतं, आपल्या कर्मावर अवलंबून असतं. तर कर्म आपले चांगले असेल, काम आपले चांगले असेल तर वैभव पटकन मिळतं. वैभव ज्याला मिळतं ते चांदीत बनवतात, छोटासा पाऊल, मोठा पाऊल, आणि त्याच्यामध्ये आपल्याला पूजेला ठेवतात घरामध्ये. म्हणजे पैशाने पैसा कसा ओढता येईल तसं हे आपल्याला पैशाने पैसा लिंक लागतो. तसं हे वैभव लक्ष्मी आहे. हे घरात एकदा काढून बघा, चार दिवसात याचा रिझल्ट येणं चालू होतं. हे तुम्ही मी सांगतो म्हणून घ्या असं नाही, तुम्ही काढून बघा, अनुभवा, नंतर मला फोन करा का खरंच फरक पडतो की नाही. तसंच हे बघा, हे सहस्त्रदल कमळ, घरामध्ये कधी कधी चिडचिडापणा येतो, कधी कधी जास्त भांडणं होतात छोट्या छोट्या कारणावरून, कधी कधी जास्त रागही येतो, कधी कोणाशी आबोला होऊन जातो माणूस, बोलायची इच्छा होत नाही, त्याला म्हणतात वाईट नजर घरी येणं.
वाईट नजर घरी आलं की हे लक्षणं दिसतात, आपल्याला माहिती पडत नाही. वाईट नजर आपल्याला काढता येत नाही, पण लागते पटकन, घरात येते पटकन. त्यासाठी काय करायचं, हे सहस्त्रदल कमळ म्हणजे विष्णू चक्र आहे, याला नीट बघा, हे गोल गोल फिरत दिसतं, गोल गोल फिरताना दिसणार. ते गोल फिरतं म्हणजे काय, तर घरामधली वाईट नजर खेचली जाते, घरामध्ये चिडचिडापणा आणि भांडणं होऊन देत नाही, घरामध्ये आपल्याला राग होऊन देत नाही, राग शांत करतं, घरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी हे काढलं जातं. हे तुम्ही घराच्या आतमध्ये काढू शकता, घराच्या बाहेरही काढू शकता, उंबऱ्यात, उंबऱ्याच्या बाहेर, देवापुढे कुठेही काढू शकता, देवघरात काढू शकता, तुळशीच्या झाडाच्या पुढ्यात काढू शकता, कुठेही काढा, पण रोज काढा, खूप चांगला आहे, याचा रिझल्ट शंभर टक्के आहे. हे तेहतीस कोटी देव म्हणजे तेहतीस गोपद्म हे काय काम करतात? आता संकट येणार, पण कधी येणार, कुठे येणार, कोणावर येणार, कसं येणार, कोणाला सांगू शकत नाही कोणी. त्यासाठी हे तेहतीस कोटी, कोटी म्हणजे वेगळं असतं आणि करोड हे वेगळं असतं. हे तेहतीस कोटी देव आहेत. हे तेहतीस कोटी काय करतात, संकटाच्या आणि आपल्या फॅमिलीच्या मध्ये उभे राहतात आणि संकटाची दिशाभूल करतात, संकटाला आपल्या फॅमिलीपर्यंत, आपल्या कुटुंबियापर्यंत पोहोचू देत नाही. त्यासाठी हे तेहतीस कोटी देवाचं महत्त्व आहे. तसंच हे चौथं बघा, त्याला म्हणतात, अ, श-, सरस्वती, सॉरी सरस्वती काय काम करते? आता आपल्याला सरस्वती म्हणजे विद्याची देवी एवढंच नाही, तर सरस्वती म्हणजे प्रगती, शिक्षणात प्रगती, धंद्यात प्रगती, व्यवसायात प्रगती किंवा कुठल्याही गोष्टीत नोकरी वगैरे प्रगती. प्रगती थांबते आपली कुठे ना कुठे, आपल्याला पुढे जायचा मार्ग मिळत नाही. तर आपण किती मेहनत केली तर आपणही थांबतो, कारण पाठी खेचणारे भरपूर आहे, प्रत्येकाला होड लागली असते पुढे जायची. तर आपल्याला हे मार्ग देतो, ही जे सरस्वती चिन्ह आहे हे आपल्याला मार्ग मोकळा करून देतो. एकदा आपल्याला मार्ग मिळाला की आपण प्रगतीमध्ये पुढे पुढे सरकत जातो.
ओके.
त्यासाठी हे चिन्ह काढलं जातं. हे तुम्ही घराच्या आतमध्ये किंवा बाहेर रोज काढा, एक एक दिवस तो सोडून एक एक दिवसा आड काढा तरी चालेल. तुम्हाला कलरमध्ये करायचं असेल तर हा पाट आहे, या पाटावर तुम्ही कलरमध्ये या प्रकारे बघा, कलरमध्ये पण करू शकता.
ओके.
म्हणजे तुम्हाला घराच्या बाहेर ठेवता येईल, घराच्या आतमध्ये ठेवता येईल, देवघरात ठेवता येईल, कुठेही ठेवता येईल. या असा पाट पण आहे. हा पण पाट मला शंभर रुपयाला बाहेर मिळतो, मी देतो पन्नास रुपयामध्ये त्याच्यासोबत. आणि हे तुम्हाला दीडशे रुपयाला एक आहे, एकशे पन्नासला एक.
आपला कॉन्टॅक्ट नंबर दादा?
बघा, माझा नंबर आहे nine zero eight two six seven three four six one. हा माझा नंबर आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअपला मला हाय पाठवा मेसेज, मी तुम्हाला डिटेल्स पाठवणार. नंतर तुम्ही ऑर्डर द्या, पूर्ण भारतभर ऑर्डर मी सप्लाय करतो. कुरिअर चार्जेस काय असतील ते तुम्हाला वेगळे आकारावे लागतील, त्यासाठी पण तुम्ही फसू नका. फक्त ऑर्डर करून मला स्पेशली फोन करा, मी डायरेक्ट तुम्हाला देतो. नाहीतर काय काय जण ऑनलाईन बुक करतात आणि काही मागवतात, भलतंच काही मिळतं तुम्हाला. तसं करू नका, डायरेक्ट माझा कॉन्टॅक्ट करा, मला फोन करा, मला ऑर्डर करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा.
Okay, thank you.
आणि या ताईला जरा सबस्क्राईब करा. अ, खूप मेहनत घेतात तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवण्यासाठी, त्यासाठी यांना सबस्क्राईब करा, यांना शेअर करा आणि लाईक करा.
Okay, thank you.